नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणीला आनंदाची गुड न्यूज आलेली आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होत आहेत, परंतु लाडकीला बॅड न्यूजसुद्धा आहे. ज्या महिला पात्र झाल्या अशाच महिलांना 8वा हप्ता तुमच्या खात्यात जमा होत आहे. लाडकीला फेब्रुवारीचा जो 8वा हप्ता आहे त्याचं वाटप प्रक्रिया सुरू झालेली आहे. तुम्हाला पैसे आले का चेक करायचे. पैसे अनेक महिलांना जमा झालेत आणि अनेक महिला इथून अपात्र झालेल्या आहेत. कोणकोणत्या महिला अपात्र झाल्या याच्याविषयी तुम्हाला माहिती देतोय, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुमचं DBT link जे अकाउंट आहे त्या अकाउंटवर पैसे जमा झाले सगळ्यांनी चेक करायचं आहे. आताची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. त्यासोबत तुमच्या अर्जाची स्थिती चेक करायला सुद्धा नवीन बातमी आलेली आहे की तुम्ही तुमचा अर्ज चेक करू शकतात की अपात्र झाला की पात्र झालेला आहे. ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर तुम्हाला चेक करता येईल. त्याच्यासोबत नवीन एक बॅड न्यूज अशी आहे की तुमचं आता इथून पुढं आधार सीडिंग ॲक्टिव्ह नसेल तरीही तुम्हाला अपात्र केलं जाणार आहे. तुम्ही विविध न्यूजच्या माध्यमातून सुद्धा पाहिलं असेल तर ही बातमी आहे. तुमचं पिवळं रेशन कार्ड आहे का, केशरी रेशन कार्ड असेल तर काळजी करू नका, तुमची पडताळणी प्रक्रिया सध्या होणार नाहीये. तुम्हाला 8वा हप्ता जमा होत आहे, ते चेक करायचं की तुमच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत का. त्याच्यासोबत एक कमेंट करायची, तुमचा जिल्हा कुठला आहे, आत्तापर्यंत तुम्हाला किती पैसे जमा झालेले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चेक केला असेल तर पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. 7वा हप्ता नसेल मिळाला, 6वा नसेल मिळाला, त्याचे सुद्धा पैसे आणि गॅसचे पैसे महिलांना कंटिन्यू सुरू आहे. फक्त संडे होता त्या दिवशी आणि 19 फेब्रुवारी सुट्टी होती त्या दिवशी लाडक्या बहिणीला गॅसचे पैसे मिळाले नाही. रोज रेग्युलर 300, 500, 818, 1618, 2409 रुपये, 2418 एवढे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होत आहेत. आणि जूनपासून लाडक्या बहिणीला प्रति 4 महिन्यानुसार एका गॅसचे पैसे मिळणार, ही सुद्धा ब्रेकिंग न्यूज. तुम्ही eKYC जर केली नसेल तर तुमच्या खात्यात पैसे येणार नाहीत. लाडके बहिणींनो, तुमच्याकडे फोर व्हीलर असेल, ज्या पात्र आहेत, ज्या अपात्र महिला आहेत त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे म्हणून अपात्र केले, उत्पन्न वाढलंय, सरकारी नोकरीला घरातलं कोणीतरी लागलेलं किंवा इन्कम टॅक्स भरते म्हणून अपात्र केलंय, अशा महिलांना पैसे येणार नाही. तुमच्या खात्यात पैसे आले का चेक करा, पैसे आलेले आहेत का, आणि तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह करून घ्या. काही बँका आपल्या व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, तिथं काही बँकावर माहिती दिली की ज्या 10 मिनिटामध्ये तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह करतं ते सुद्धा चेक करून घ्या. आपला ग्रुप जॉईन करा, व्हॉट्सअप असेल, टेलिग्राम असेल, सगळा. आणि चेक करायचं आहे की पैसे जमा झालेले आहेत का. आत्ता नवीन बातमी आत्ताची आहे की आत्ता अनेक महिलांनी स्क्रीनशॉट पाठवले की सर पैसे जमा झालेत, काही महिलांनी पाठवले की सर नुसता मेसेज आलेला आहे, पैसे चेक झालेले नाही, जमा झाले नाही. तर चेक करायचं, काही बँकेने यापूर्वी पैसे कट केले तर आतासुद्धा तुमचे पैसे कट केलेत का, तुम्ही अपात्र झालात का, हे चेक करायचं असेल तर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, त्या लॉग इनला क्लिक करायचं आहे, लॉग इन ID password टाकायचा, केलेल्या अर्जावर जायचं आहे आणि केलेल्या अर्जावर गेल्याच्या नंतर तिथं तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती मिळणार आहे, तुमच्या अर्जाची स्थिती कळणार आहे, तुम्ही चेक झालात का, पात्र झालात का. हा मोठा बदल आता करण्यात आला आहे. त्यासोबत ज्या संजय गांधी योजना आहे, या योजनेमध्ये महिलांना पैसे मिळत होते, तर तिथं नवीन पुन्हा एक ऑप्शन टाकलं त्यांनी. त्याच्यात तुमचं येस नो असेल, येस असेल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत आणि नो असेल तरच तुमचा 8वा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. बँक सीडिंग ॲक्टिव्ह झाले का ते सुद्धा लाडक्या बहिणींनी चेक करायचं आहे आणि हा व्हिडिओ सगळ्या ग्रुपवर नक्की शेअर करायचा आहे. पैसे जर आले नसतील तर वेट करा, तुम्ही अपात्र झालाय का ते सुद्धा चेक करा. तुमची पडताळणी प्रक्रिया झालेली आहे का, तुमच्यासाठी पडताळणीला SMS आला आहे का, SMS through सुरू अनेक महिलांची पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. तसं अजितदादा पवार यांनी सांगितले की 8 दिवसात लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होतील. 3500 कोटी रुपयाचा चेक त्यांनी महिला बालविकास खात्याला दिला आहे आणि त्यांनी तुमचे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री यांनी सुद्धा माहिती दिली. हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. गॅसचे पैसे सुद्धा जमा होत आहे, सगळ्या महिलांनी शेअर करा.